सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय अत्यंत संवेदनशील व तितकाच महत्त्वपूर्ण असा हा विषय, अर्थात आत्महत्येला मनुष्य का प्रवृत्त होतो किंवा मनुष्यातील जगण्याची इच्छा का संपते, या दृष्टिकोनातून हा आपण आज विषय चिंतन करणार आहोत. आणि याच आत्महत्येच्या संदर्भामध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या विषयावर जे निरूपण केलेलं आहे आत्महत्येच्या संदर्भात औसाला निमित्त करून, त्या लीळेचंही आपण आज चिंतन करणार आहोत. खरं तर आपल्याला या विषयावर सर्वसाधारणपणे माहिती आहे, जाणीव आहे. आपण अनेक घटना, प्रसंग वर्तमानपत्रातून अथवा न्यूजमधून वाचलेले आहेत, ऐकलेले आहेत की आत्महत्या केल्या गेली त्याच्या पाठीमागचे कारण. सर्वसाधारणपणे एका वाक्यात जर आपण त्याचं मर्म पाहिलं तर आपल्याला असं लक्षात येईल की मनुष्याच्या आपल्या मनासारखं घडत नाही किंवा एखाद्या क्षेत्रातील त्याला आलेलं अपयश आणि त्यातून निर्माण झालेले नैराश्य हे जीवन जगण्याची इच्छा संपवते किंवा आत्महत्येला ती व्यक्ती प्रवृत्त होते. याचा अर्थ की जीवनात प्राप्त झालेल्या परिस्थितीला सामोरं जाण्याचे, तोंड देण्याचे सामर्थ्य नसलेले, क्षमता नसलेले माणसं ही पळवाट शोधतात. बरं, ही माणसं या मार्गाने गेल्यानंतर त्यांच्या ज्या काही समस्या होत्या, त्यांचे जे काही प्रश्न होते, ते प्रश्न, त्या समस्या संपतात का, मिटतात का? तर अजिबात मिटत नाहीत आणि संपत नाहीत. उलट त्या कमी हो न होता त्या अधिक प्रमाणात वाढतात आणि त्या व्यक्तीच्या संपूर्ण परिवाराला, कुटुंबाला पुढील समस्याला तोंड द्यावे लागते आणि संपूर्ण परिवार त्या व्यक्तीच्या त्या चुकीच्या निर्णयामुळं दुःखा, अडचणीत आणि संकटात सापडतो.
बरं, काही काही विद्यार्थी विद्यार्थी तर मार्क कमी पडले म्हणून सुद्धा या चुकीच्या आणि वाईट मार्गाची निवड करतात आणि अत्यंत वाईट आणि दुर्दैवी आहे. मार्क जरी कमी पडले तर पुन्हा प्रयत्न करता येतो. जीवन जगण्याचे अनेक मार्ग आहेत. अनेक यशस्वी माणसं, अनेक यशस्वी उद्योजक, अनेक यशस्वी जे लोक आहेत हे कमी शिकलेले आहेत, पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी यश संपादन केलेले आहे. नक्कीच शिक्षण अत्यंत गरजेचं आहे, त्याबद्दल दुमत नाही. पण जर मनासारखे जर आपल्याला मार्क पडत नसतील तर आपण ह्या मार्गाच्या दिशेने काय विचार करावा किंवा त्या मार्गाने का जावे, हे मोठं दुर्दैवी आणि चुकीचा हा निर्णय. आणि एक गोष्ट आपण जीवन जगताना लक्षात घ्या, तुमच्यात जर प्रामाणिकपणा असेल आणि परिश्रम करण्याची जिद्द असेल तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात कार्यरत व्हा, तुम्हाला यश हे निश्चितच मिळणार आहे. आणि प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात हे सुखदुःख आहेत, या सुखदुःखातून कोणालाच सुटका नाही. समर्थ मनाच्या श्लोकामध्ये एका ठिकाणी असं म्हणतात की जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तुझी शोधून पाहे. या जगामध्ये सुखी असा कोणीच नाही. प्रत्येकाच्या वाटेला, प्रत्येकाच्या जीवनात कमी अधिक का प्रमाण होईना पण दुःख आहेच. आपण एखाद्या ठिकाणी हजारो लाखो लोक जमलेले आहेत आणि त्यावेळेस जर तिथं सार्वजनिक स्तरावर अशी घोषणा केली की या लाखो लोकांमध्ये आजपर्यंत ज्या व्यक्तीला ज्याला दुःख, संकष्ट, अपयश हे जीवनात आले नाही, फक्त अशा माणसाने आपले हात वर करावे किंवा आपल्या जागेवर उभं राहावे, तर तुम्हाला सांगतो लाखो लोकांमध्ये सुद्धा एकही माणूस उभं राहण्याचं धाडस करणार नाही किंवा हात वर करणार नाही. कारण की कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात कमी अधिक प्रमाणात प्रत्येक मनुष्याला याला सामोरं जावं लागतं आणि जावंच लागतं. आणि यालाच बंधूंनो जीवन म्हणतात. किंबहुना जिवंत असल्याचं लक्षण सुद्धा हेच आहे. एका ठिकाणी एक शेर वाचण्यात आलता, ते असं म्हणतात की जिंदगी है न जनाब तो तकलीफें तो होगी ना, वरना मरने के बाद तो जलने तक का एहसास नहीं होता. आणि खरं बंधूंनो, हेच मानवी जीवनाचे सत्य आहे, हेच प्रपंचातील वास्तविकता आहे आणि याला सामोरं जाण्याची तयारी प्रत्येकाचीच असायला पाहिजे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे बंधूंनो, श्रीकृष्ण भगवंतासारखा अवतार आणि त्या अवताराच्या सान्निध्यात असलेले पांडव, तरी सुद्धा त्या पांडवाच्या जीवनात अगदी बालपणापासून ते शेवटपर्यंत त्यांना दुःख, वनवास, संकष्ट, अपमान या सर्व गोष्टीला सामोरं जावं लागले. तरी त्यांनी काही वेगळा विचार केला का? आणि पांडवासारखे दुःख तर नक्कीच कोणाच्याही जीवनात नाहीत, आणि तरी सुद्धा काही माणसं थोड्या अपयशाने खचून जातात. अहो, एका ठिकाणी असं म्हणतात की सर सलामत तो पगडी पचास, कितीही अपयश येऊ द्या काही फरक पडत नाही. तुम्ही धैर्य आणि संयमाने सामोरं जा आणि जीवनाची सुरुवात कुठूनही तुम्हाला करता येते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ब्रह्मविद्या निरूपण करताना आत्महत्येला सर्वात मोठं महापाप आहे असं निरूपण केलेलं आहे. आणि या आत्महत्याला आमच्या शास्त्रकाराने, आमच्या सर्वज्ञाने हिंसा प्रमाद असाही आमचा एक सिद्धांत निरूपण केलेला आहे. आणि हे निरूपण करताना या संदर्भात जी लीळा आलेली आहे तीही आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करू. आहे. पैठण येथे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वास्तव्य आहे आणि एक दिवस कोण्यातही कारणास्तव सर्वज्ञ औसावर उदास असतात. आणि मग त्या दिवशी प्रातकाळचा गोसाव्यांचा पूजावसर संपन्न होतो आणि नित्य नियमानुसार स्वामी प्रातकाळी विहरणासाठी विजय करतात. भक्तिजनही सर्व सोबत असतात, त्यात औसाही सोबत असतात. लोणार खांडी इथपर्यंत सर्वज्ञ भक्तिजन औसा सगळे पोहोचतात आणि त्यावेळेस सर्वज्ञ औसाला उद्देशून म्हणतात की तुम्ही राहा, म्हणजे आमच्यासोबत आता इथून पुढे तुम्ही येऊ नका. असं म्हणल्यामुळं औसा अत्यंत उदास होतात. सर्व भक्तिजन असताना फक्त मला एकट्यालाच भगवंत असं म्हणतात की तुम्ही येऊ नका. एक प्रकारे औसांना तो अपमान वाटतो आणि त्या भयंकर उदास होतात. आणि आता त्या विचार करतात की आपण सर्व सोडून, सर्व त्याग करून सर्वज्ञाच्या सान्निध्यात आलो आणि आता भगवंत आपल्यावर उदास झालेत आणि अशा परिस्थितीमध्ये जिवंत राहण्यात काय अर्थ आहे, असा चुकीचा विचार त्यांच्या मनात आला. सर्वज्ञ तिथून पुढे विहरणासाठी जातात. प्रतिदिनी भगवंत लवकर विजय करतात, आज मात्र थोडा उशीर झालेला आहे. सर्वज्ञ म्हणतात आता जर यापेक्षा उशीर झाला तर पोरी आऊ कडबाड पाडीजे ऐसे देह पाडिल.
म्हणजे कडवाड याचा अर्थ तो ज्वारीचा जो धांडा असतो तो कडवा, तो उभा असताना त्याच्या बुडामध्ये जर इळा लावला असता तो खाली पडतो, तद्वत हा देह पाडील म्हणजे आत्महत्या करेल. आणि कारण औसा ह्या अशा होत्या की जे बोलेल ते करेलच असं व्यक्तिमत्व त्यांचं होतं. आणि म्हणून सर्वज्ञ म्हणतात आता यापेक्षा उशीर नको. मग गोसावी मढाकडे बीजे करतात. स्वामींना ओट्यावर आसन झालेले आहे, भगवंत तिथे विराजमान होतात. सर्वच भक्तिजन सर्वज्ञांच्या दास्यामध्ये मठातील व्यापारामध्ये व्यस्त झालेले आहेत. औसा मात्र एका कोपऱ्यामध्ये कोणतेही दास्य करत नव्हत्या, त्या तिथं उदास अवस्थेत निवांतपणे बसून आहेत. मग सर्वज्ञ त्यांना म्हणतात, नायका हे सर्व काही ना काही दास्य करत आहेत, तुम्ही का करत नाहीत? यावर औसा म्हणतात, जी जी स्वामी जगन्नाथ उदास तरी जीवनी काय करावे असे, आम्ही आहिरे माणुसे जिओ जाणे मरो जाणे, कडबाड पाडिजे ऐसा पिंड पाडू. पिंड म्हणजे शरीर. आणि असे शब्द औसांनी उच्चारल्याबरोबर सर्वज्ञांनी आपले दोन्ही श्रीकर कर्णयुगळावर ठेविले. म्हणजे औसाने ते शब्द उच्चारल्याबरोबर भगवंतांनी आपले दोन्ही हात कानावर ठेवले. म्हणजे ते शब्द सुद्धा आपल्या कानी पडू नये, ते ऐकू सुद्धा नये, इतके वाईट शब्द ते आहेत. आणि ते जीवाला अधोगतीला नेणारे, महापापात अडकवणारे ते शब्द आहेत. म्हणून सर्वज्ञ आपले दोन्ही श्रीकर कानावर ठेवतात. आणि मग सर्वज्ञ म्हणतात की असं तुम्ही कसं करू शकता? हा पिंड कसा आहे, हे शरीर कसं आहे? या शरीराला सर्व देवते ज्या पिंडस्थ आहेत त्या पिंडस्थाच्या शरीराचं हे आश्रय आहे. आणि या शरीराला, या पिंडस्थाला देखील म्हणजे आऊट कोडी रोमावळी आहेत. आणि असं सर्वज्ञ या शरीराची, या देहाचं अनन्यसाधारण महत्व औसांना निरूपण करत असतात. आणि याच प्रसंगामध्ये भगवंत याच लीळेत अनेक वचनं याच संदर्भाचे औसांना निरूपण करतात. आणि स्वतःच्या देहघाताबद्दल म्हणजे आत्महत्या ही किती वाईट आहे, याने जीवाचे किती भयंकर अतोनात असे नुकसान होते हे सांगतात. आणि आत्महत्या आणि आत्महत्या करणाऱ्याला कुठेच ठाव ठिकाणा नाही, ईश्वराच्या दरबारामध्ये अशा व्यक्तीला कसलीही जागा नाही. इतकी उदासीनता परमेश्वराची त्या जीवाविषयी तयार होते. आणि असे शब्द सुद्धा आपल्या कानावर पडू नये इतका तिटकारा भगवंताला त्या शब्दाचा आहे. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे की प्रत्यक्षात ह्या दोषाचं आचरण करणाऱ्या विषयी भगवंताचं काय त्यांचं त्याच्याविषयी जी भूमिका आहे की कुठंच त्याला ईश्वराच्या दरबारात ठाव ठिकाणा नाही, हे आपल्याला या कृतीहून लक्षात येतं. बरं, मग भगवंत त्यांना म्हणतात की औसांना की तुमच्या ठिकाणी जी अहंता आहे त्या अहंतेचं मूळ तुम्ही ते सकंदी उपटा, म्हणजे मुळासकट उपटून टाका. माणसाने म्हणजे प्रत्येक माणसाने असे विचार का निर्माण होतात त्याचा शोध घेतला पाहिजे. म्हणजे आपल्यातील उणीवाचा शोध प्रत्येकाने घेतला पाहिजे आणि घ्यायला पाहिजे. आणि त्यावर नुसता शोध घेऊन जमणार नाही, त्यावर उपाय सुद्धा शोधायला पाहिजेत. औसांना भगवंत तेच म्हणतात की तुम्ही तुमच्यातील जी अहंता आहे ती मुळासकट उपटून टाका, ती फेकून द्या आणि मग तिथे शांतीचे रोप लावा. म्हणजे तुमच्यातील रजतमाचं निरसन करा आणि सत्व प्रदान करा. तुमच्यातील सत्व, तुमच्यामध्ये त्या सत्वाचं म्हणजे शांतीचं रोप लावा. त्यामुळे तुमच्या मनात जे असे वाईट विचार येतात ते येणार नाहीत. आणि सज्जन हो, या लीळेमध्ये बरेच काही निरूपण भगवंत या विषयावर करतात. आणि म्हणून आपण जगत असताना यश अपयश हा एक जीवनाचा भाग आहे. कसल्याही यशाने आपल्यामध्ये अति उन्माद तयार होऊ नये आणि कसल्याही अपयशाने आपण अधोगतीचा मार्ग निवडू नये. जे काही आहे, जे काही आपले कर्म आहेत त्या कर्मानुसार आपल्याला परिस्थिती प्राप्त होती आणि आपण त्याला संयमाने, धैर्याने आणि धर्मरूप पद्धतीने जर आपण वाटचाल करून त्याला तोंड देत असाल तर तुम्हाला त्यामध्ये यश निश्चितच मिळेल. विलंब कमी अधिक लागू शकतो या दुमत नाही, पण यश हे निश्चितच तुम्हाला मिळेल. आणि आपण त्या परमेश्वराच्या चिंतनाने, साधू संतांच्या आशीर्वादाने, सत्संगाच्या माध्यमातून प्रत्येक मनुष्याने आपल्यातील जे आत्मबल आहे हे आत्मबल वृद्धिंगत करावं, कारण की त्यामुळे आपल्यावर यश अपयशाचा जो प्रभाव आहे तो इतक्या प्रमाणात पडणार नाही आणि आपण चुकीच्या निर्णयावर, चुकीच्या वाटेवर जाणार नाहीत. म्हणून आपण सर्वांनी सदैव त्या प्रभूच्या भक्तीमध्ये, नामस्मरणामध्ये तल्लीन होऊन आपली जी वाटचाल आहे ती धर्मरूप पद्धतीनं करावी. परमेश्वर तुम्हाला जीवनामध्ये निश्चितच सहाय्य करेल, तुम्हाला यश प्रदान करेल. तुमची जी ही प्रपंचाची जी नाव आहे, ही जरी नाव तुमची त्या समुद्रामध्ये लाटामध्ये कधी हेलकावे खाईल, कधी तुम्हाला भीती वाटेल, कधी तिची हालचाल होईल, डोलायमान होईल, पण आपण जर परमेश्वरांना सांगितलेल्या भक्ती मार्गावर आरूढ असाल तर निश्चितच तुमची नाव कितीही लाटा आल्या तर परमेश्वर ती डुबू देणार नाही. तुम्हाला ती तरुण एका या प्रपंचाच्या भवसागरातून तुम्हाला एका कडेला सुखकरपणे परमेश्वर घेऊन जातील. त्यासाठी आपण त्या प्रभूच्या मार्गावर आपली वाटचाल करावी ही अपेक्षा व्यक्त करतो आणि लांबलेल्या विचारांना विराम देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.